हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत आईच्या हातची मटकी पकोडे. हा व्हिडिओ तुम्ही पाहिल्यावर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघशाल, मला माहिती आहे. मी संपूर्ण टिप्स सोबत ही रेसिपी शेअर करत आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर आपण रेसिपीला सुरू करूयात. मटकी घ्यायची आणि मटकी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. 2-4 वेळेस पाणी त्यातलं काढून घ्यायचं, जेणेकरून आपली मटकी स्वच्छ धुतल्या जाईल. आता आपण घेणार आहोत बारीक चिरलेला कांदा, लाल तिखट, हळद, हिरवी मिरची, लसूण याचा ठेचा, कोथिंबीर, मीठ. हे सर्व गोष्टी घेतल्यानंतर त्याच्यात 5-6 चमचे बेसन पीठ टाकायचं. हे सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आणि कांद्याला तर पाणी सुटतं, त्यामुळे जसं आपल्याला पाणी लागेल तसं थोडं थोडं पाणी ॲड करत जायचं, जेणेकरून मिश्रण हे जास्त पातळही नाही आणि घट्टही झालं नाही पाहिजे. मी माहेरी गेल्यानंतर आईकडून असे नवीन नवीन पदार्थ शिकत असते. तुम्हालाही असं आईकडून नवीन नवीन पदार्थ शिकायला आवडतं का? मला नक्की कमेंट करून सांगा. आईच्या हाताला जी चव असते ते इतर कुठल्याही महागड्या हॉटेलमध्ये आपल्याला मिळू शकत नाही. हे मिश्रण हातावर घ्यायचे आणि त्याचे छोटे छोटे वडे करून घ्यायचे. हे वडे सकाळच्या नाश्त्यासाठी, संध्याकाळच्या नाश्त्यासाठी खूप छान आहे. खायला याची चव खूप छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. असे वडे आपण संपूर्ण करून घेतले आहोत. वडे छान फुलण्यासाठी आपण त्याच्यामध्ये थोडासा खायचा सोडासुद्धा ॲड करू शकतात. ज्याला कोणाला खायचा सोडा नसेल टाकायचा, तुम्ही त्यामध्ये थोडंसं इनोही टाकू शकतात. चला तर आपण आता हे सगळे वडे कढईमध्ये तेल टाकलं आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये आपण वडे सोडून घेणार आहोत. मग तेल हे जास्त गरम झाले नाही पाहिजे, मीडियम फ्लेमवरच आपण हे वडे तळून घेणार आहोत. हाताने असे वडे आपण डायरेक्ट तेलामध्ये टाकायचे आहे. वडे तळत असताना गॅसची फ्लेम ही मीडियम असावी, जेणेकरून आपले वडे जास्त जळणार नाही याची काळजी आपण घ्यायची आहे. कारण की जास्त मोठा गॅस केला तर आपले वडे जळण्याची शक्यता असते आणि ते खायला चांगले लागत नाही. त्यामुळे गॅस हा मीडियम फ्लेमवरच ठेवायचा आणि आपले वडे तळून घ्यायचे, जेणेकरून वरतूनही वडे छान तळल्या जाईल आणि खालूनही. खायला हे वडे एकदम क्रिप्सी लागतात. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आपले मटकी पकोडे तयार आहेत. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल प्लीज चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. कशी वाटली तुम्हाला माझ्या आईच्या हातची ही रेसिपी? नक्की तुम्ही देखील ट्राय करून मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. हे मटकी पकोडे आपण दह्यासोबत पण खाऊ शकतो किंवा इतर कुठल्याही चटणीसोबत, शेंगदाण्याच्या चटणीसोबत पण हे मटकी पकोडे खायला एकदम उत्तम लागतात. तुम्ही नक्की ही रेसिपी करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्या असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.